नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, दूध व्यवसायात मी जी चूक केली ना कालवडांच्या बाबतीत बाबतीत ते तुम्ही करू नका. कारण मित्रांनो काय झालं की माझं टार्गेट कसं होतं पहिल्यांदा की फक्त दूध व्यवसायाकडे दुधाकडे मी टार्गेट केलं, म्हणजे दूध काढण्यावर जास्त भर दिला. कालवडांचं संगोपन हे आपलं टार्गेट नव्हतं पहिल्यांदा, फक्त आपल्याला दूध घालायचं डेअरीला हे टार्गेट केलं मी. आणि सगळ्यात मोठी माझ्याकडून ती चूक झाली मित्रांनो. कारण काय होतं मित्रांनो की पहिल्यांदा आपल्याला स्टार्टिंगला आपण कालवडांवरती जास्त लक्ष देत नाही किंवा कालवड संगोपनावरती जास्त लक्ष देत नाही. यामुळे काय होतं मित्रांनो, एक दोन ते तीन वर्षानंतर आपल्या गोट्यामध्ये असा प्रॉब्लेम येतो की बॅकअपला आपल्याला पैसा थोडासा कमी पडतो आणि आपल्याकडं कालवडं पण राहत नाही, ती म्हणजे नसत्यात. त्या टायमिंगला काय होतं की दूध व्यवसाय हा तोट्यात जायला लागतो मित्रांनो. अशा टायमिंगला जर आपल्याला जर दोन तीन कालवडं जर बॅकअपला असतील गोट्यामध्ये आणि एखाद्या टायमिंगला गाय गाभण राहत नसेल किंवा गायला प्रॉब्लेम असेल, ती जर गोट्यातून काढायची वेळ येत असेल तर मित्रांनो आपल्याकडे जर दोन तीन कालवडं जर गाभण असतील ना व्यवस्थितपणे, तर मित्रांनो आपल्याला टेन्शन येत नाही किंवा आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. जे की फायनान्शियल प्रॉब्लेम येतो, म्हणजे पैशाचा जो प्रॉब्लेम येतो ना तो आपल्याला येत नाही मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा. आणि टार्गेट जर ठेवलं आपण वर्षाला एक किंवा दोन कालवडं जर गाभण करून विकायची, तर आपल्याला मित्रांनो साधारणतः एक ऐंशी नव्वद हजार रुपयाला जर एक जर गाय जर गेली, म्हणजे कालवड करून पहिला रोज जर गेली, तर मित्रांनो सहज आपल्याला दीड पावणे दोन लाख रुपये सहज आपल्याला राहतात मित्रांनो, तसा जर विचार केला तर आपण. पण सगळ्यात महत्त्वाचं टार्गेट ठेवायचं की दुधाबरोबर कालवडांचं संगोपन करायचं मित्रांनो. कारण दूध व्यवसाय जर वाढवायचा असेल किंवा भविष्यात जर टिकवायचा असेल ना मित्रांनो, तर कालवडांवरती जास्त लक्ष दिलं पाहिजे मित्रांनो. कारण मी ह्याच्या आधी जर माझ्या जर तुम्ही जर गोट्यात बघितलं तर कालवडांवरती जास्त मी लक्ष दिलं नाही, कालवडं माझी खराब आहे ती, व्यवस्थितपणे मी लक्ष देत नव्हतो. तर आता आपण सुद्धा आता इथून पुढं कालवडांवरती जास्त लक्ष देणार आहे. कारण मी बऱ्याचशा गोट्यांवरती बघितलं तर कालवडांचं संगोपन चांगल्या प्रकारे केलं जातं आहे. कारण त्यांचं आपण जर कालवडांचं आज जर चांगलं जर व्यवस्थित जर पाळले ना मित्रांनो, तर आपलं भविष्य किंवा आपला भविष्यातील गोठा हा चांगला राहतो मित्रांनो. त्यामुळं जी चूक मी केली ना माझ्या गोट्यावरती कालवडांचं संगोपन न करून, कारण माझं टार्गेट मित्रांनो दूध होतं, दूध व्यवसाय होतं आणि दुधाबरोबरच मी थोडीशी औषधांची माहिती आणि गाई गाभण राहत नाही ते यावरती सु थोडंसं टार्गेट केलं होतं. त्यामुळं ते आता आपलं व्यवस्थितपणे रुटीनला आलेलं आहे की गाई जी गाभण राहत नव्हत्या आपल्या, त्या व्यवस्थित व्यवस्थितपणे रुटीनला आलेलं आहे. ते आता आपलं टार्गेट असणार आहे का दुधाबरोबर कालवडांचं संगोपन करणं, कालवडं व्यवस्थित करून व्यवस्थित करणे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा दूध व्यवसाय जर करत असाल ना किंवा करायच्या तयारीत असाल ना, तर कालवडांवरती थोडंसं लक्ष द्या मित्रांनो, जेणेकरून जो प्रॉब्लेम मला कालवडांच्या बाबतीत माझ्या गोट्यावरती आलेला आहे ना तो तुम्हाला येऊ नये मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.